हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो नागपूर जिल्ह्यातील सर्वात शेवटच्या गाव निहरवानि या ठिकाणी. आणि आज चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आज निहरवानि या ठिकाणी मंडईचा कार्यक्रम, दोन दिवसीय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे चोवीस आणि पंचवीस तारखेला. आणि आज खूप मोठ्या संख्येने आज या निहरवानि ठिकाणी लोकांची गर्दी जमलेली आहे. खूप नवीन नवीन रंगाचे कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी घेण्यात येत आहेत. तर आता थोड्याच वेळामध्ये आमदंगल कुस्तीचा कार्यक्रम हा सुरू होणार आहे आणि तत्पूर्वी मंडई या निमित्त जागरणाचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी सुरू आहे. तर चल चला तुम्हाला समोरच्या ब्लॉग घेऊन येतो तुमच्यासाठी, तर चला. आमदंगलची सुरुवात निहरवानि या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये इथं आमदंगल सुरू होत आहे आणि मान्यवर सुद्धा आणि खूप मोठ्या संख्येने इथं दर्शक लोक उपस्थित आहेत.
शरद भाऊ वयर आपण मंचावर येण्याची कृपा करावी. हॅलो हॅलो राजेश भाऊ यांनी कुस्ती लावण्याची कृपा करावी. हॅलो हॅलो पहलवान गोद्यामध्ये या, मोठे पहलवान उभे व्हा बाबा, थोडे उभे व्हा.
कुस्तीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये इनाम सुद्धा ठेवण्यात आलेले आहे, बाईक, सायकल, कूलर वगैरे.
त्यांच्यासोबत लढायचे आहे त्यांनी समोर यावे किंवा आपल्या हिशोबाचा पैलवान पाहून लवकरात लवकर आपला कुस्त्या बांधावे.
नितीन भाऊ तो माईक जेवायचे.
साहेब यांना विनंती करतो की त्यांनी कुस्ती सोडवण्याकरता यांची कृपा करावी.
आता थोड्याच वेळामध्ये रामटेक आणि मौदा या दोघांमध्ये कुस्तीचा सामना होत आहे, तर सामना पाहूया.
आणि रामटेके गुरुजीकडून शंभर रुपये त्यांची मिसेस आहे, त्यांच्याकडून होम थिएटर. तर होम थिएटर या गोष्टीवरती रविभाऊ चरडे हे देखील अशी मी त्यांना विनंती करेल. आणि सावरकर साहेबाकडून दोनशे रुपये, चिचारे साहेबाकडून शंभर रुपये, रविभाऊ चरडे यांच्याकडून दोनशे रुपये, चिजार आपला तिलकभाऊ दंडारे यांच्याकडून शंभर रुपये, रामटेके गुरुजी यांच्याकडून शंभर रुपये. हे दिनेश भाऊ घ्या. अजून
रामटेक मौदा.
हा, छान पैलवान, छान पैलवान.
तुम्ही थोडे मागे सरकावाल बरं चांगले. आता थोडा वेळ कुस्त्यांच्या रजिस्ट्रेशन बंद.
पैलवान बंधू. हा, ए, नितीन महादेव.
थोडे मागे सरका, माग.
हा, या कुस्तीवरती तीन मिनिट कैलासी वैद्य खात यांच्याकडून हा होम थिएटर आलेला आहे. रविभाऊ चरडे हे.
तीन मिनिटापैकी वेळ कमी राहिलेला आहे.
दोन मिनिट वेळ, दोन मिनिट वेळ.
एक.
बाबा.
यामध्ये रामटेक येथील पैलवान हे विजय झालेले आहे.
जिंकला तो.
रामटेक दानिश पैलवान.
तर हा होता निहारवानी येथील मंडई निमित्त कार्यक्रम आणि खूप मोठ्या संख्येने आज लोक मंडई पाहण्याकरता आणि आमदंगल पाहण्याकरता या निहारवानी जिल्हा नागपूर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर अशाच नवीन घडामोडी पाहण्याकरता तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.